ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी नमस्कार मंडळी ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी सोहळ्यानिमित्त आपण जाणून घेणार आहोत ज्ञानेश्वर महाराजांबद्दलची माहिती आळंदी हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे जे इंद्रायणी नदीच्या काठी वसलेले आहे इथे संत ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली ज्ञानेश्वर महाराजांबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा संत ज्ञानेश्वर तथा ज्ञानेश्वर विठ्ठल पंत कुलकर्णी असे त्यांचे नाव ज्ञानेश्वरांचा जन्म आपेगाव येथे बाराव्या शतकात झाला त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत कुलकर्णी त्यांच्या आईचे नाव रुक्मिणाबाई असे होते निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे थोरले बंधू होते व सोपानदेव व मुक्ताबाई ह्या त्यांची धाकटी भावंडे होती आपेगाव हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणाजवळ गोदावरी नदीच्या काठावर वसलेले एक छोटेसे गाव आहे ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत हे मुळात विरक्त संन्यासी होते विवाहित असतानाच त्यांनी संन्यास घेतला व ते काशीला गेले गुरुंना ते विवाहित असल्याचे समजल्यावर गुरुंनी त्यांना परत पाठविले त्यांच्या आज्ञेनुसार पुन्हा गृहस्थाश्रम प्रवेश केल्यानंतर विठ्ठल पंतांना चार आपत्ती झालीत निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान व मुक्ताबाई अशी त्यांची नावे होती विठ्ठल पंत तीर्थयात्रा करत करत आळंदीला मुक्कामी येऊन स्थायिक झाले होते त्या काळी संन्याशांची मुले म्हणून सर्व समाज या चौघ भावंडांची हेटाळणी करीत असे गावाने त्यांना व त्यांच्या कुटुंबाला वाळीत टाकले होते ज्ञानेश्वर व त्यांच्या भावंडांची मूंज करण्याचे आळंदीच्या ब्राह्मणांनी नाकारले होते त्यावर विठ्ठलपंतांनी उपाय काय असे धर्मशास्त्रीयांना विचारले त्यावर केवळ देहदंडाचीच शिक्षा आहे असे ब्राह्मणांनी त्यांच्या वडिलांना सांगितले होते मुले संस्कारांपासून वंचित राहू नये व त्यांचे भविष्यात भले व्हावे यासाठी विठ्ठलपंतांनी व रुक्मिणाबाई यांनी आत्महत्या करून देहांत प्रायचित्त घेतले असे म्हणतात आईवडिलांच्या मृत्यूनंतरही ज्ञानेश्वरांना आणि त्यांच्या भावंडांना लोकांकडून फार त्रास झाला फार त्रास दिला गेला त्यांना अन्न आणि पाणी यांसारख्या मूलभूत गोष्टीही नाकारण्यात आल्या होत्या पुढे ही, ही भावंडे पैठणला गेली आणि तेथे ज्ञानेश्वरांनी आपली विद्वत्ता सिद्ध केली संत ज्ञानेश्वरांनी अत्यंत रसाळ भाषेत शब्दरचना केली आहे भिक्षा मागून ते आपला जीवन निर्वाह करीत होते भिक्षा मागणाऱ्या या भाऊ बहिणींची कुशाग्र बुद्धी व शास्त्र ज्ञान पाहून पैठणमधील ब्राह्मण दुखी होत असत त्यांनी विचार केला की आई वडिलांच्या अपराधाचे दंड मुलांना देणे अन्यायपूर्ण आहे शेवटी त्या पैठणमधील ब्राह्मणांनी चारही भाऊ बहिणींना शुद्ध करून पुन्हा समाजात संमिलित केले असे म्हणतात भावार्थ दीपिका ऊर्फ ज्ञानेश्वरी हे भगवद्गीतेच्या अनुवादावजा टीका ग्रंथाचे कार्य ज्ञानेश्वरांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवसा येथे केलेले आहे ज्ञानेश्वरांचे मोठे बंधू संत निवृत्तीनाथ हेच त्यांचे सद्गुरू होते नेवासा क्षेत्रात आपल्या गुरुंच्या लिहिली खरे पाहता ज्ञानेश्वरांनी ही टीका सांगितली व सचिदानंद बाबा यांनी ती लिहिलेली आहे माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृता तेही पैजासी जिंके एसी अक्षरे रसिके मेळविन असे म्हणत त्यांनी मराठी भाषेविषयीचा अभिमान मराठीची माहिती व्यक्त केलेली आहे कर्मयोग ज्ञान योग, योग व भक्तीयोग सांगणाऱ्या ज्ञानेश्वरीत सुमारे नऊ हजार ओव्या आहेत हा ग्रंथ इसवी सन बाराशे नव्वद मध्ये लिहिला गेलेला आहे असे म्हणतात त्यांचा दुसरा ग्रंथ अनुभवामृत अम्रुत, किंवा अमृतानुभव होय संत ज्ञानेश्वर महाराजांनी फक्त सोळाव्या वर्षीच लहान आयुष्यात त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि अमृतानुभव या ग्रंथाची रचना केली भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी अमृतानुभव सांगदेव पाष्ठी व हरिपाठाचे अभंग ह्या त्यांच्या काव्यरचना आहेत अध्यात्म आणि तत्वज्ञान यांच्याविषयी विचार मराठीतूनही व्यक्त करता येतात असा विश्वास संत ज्ञानेश्वरांनी आपल्या ग्रंथ कर्तृत्वातून निर्माण केलेला आहे त्यामुळे समाजातील सर्व थरांतील लोकांना आध्यात्मिक प्रेरणा मिळालेली आहे त्यांचे जीवित कार्य पूर्ण झाल्यावर ज्ञानेश्वरांना या देहाच्या पलीकडे जावे असे वाटू लागले हरिपाठाचे अभंग लिहून त्यांनी हरिभक्तांसाठी नामस्मरणाचे साधन दिले भक्तिभावपूर्ण असे रसा अभंग लिहिले सातशे वर्षानंतर देखील हे संत साहित्य पिढ्यानपिढ्या वारकरी संप्रदायाचे रत्न भंडार आहे पसायदान ही प्रार्थना म्हणजे मराठी सारस्वताचा विश्व कल्याणाची प्रार्थना थेट हृदयाशी संवाद करणारी आहे रस कल्लोळ आणि भक्तीचा महिमा याद्वारे ज्ञानेश्वरांनी अवघे तत्वज्ञान सोपे करून उलगडून मानले आहेत आईच्या वासल्याने ब्रह्मरसाचे अमृत पान सामान्यातल्या सामान्य माणसाला घडविलेले आहे आपले आयुष्य केवळ समाजाच्या नव्हे तर विश्वाच्या कल्याणासाठी समर्पित केले एवढे केल्यानंतर आता जगण्यासाठी काय उरले अशी उत्कट भावना ज्ञानदेवांनी व्यक्त केली या समाजकार्यातून कार्यातून वेळीच बाहेर पडलं पाहिजे अन्यथा मोठेपणाचा मोह होऊन अहंकार वाढेल हा गंभीर विचार त्यांच्या मनात आला होता आता या जगापासून वेगळं होऊन विश्वात झालं पाहिजे या संकल्पनेचा शोध घेण्यासाठी त्यांनी त्यांनी चिंतन केले या चिंतनातूनच घेतला ज्ञानदेवांनी स्वतःच्या मनाशी केलेला निर्णय प्रथम निवृत्तीनाथांना सांगितला विजेचा धक्का बसावा तसे निवृत्तीनाथ हादरले अरे ज्ञानदेवा असा काय विचार करतो आहेस जरा शुद्धीवरे ज्ञानदेव म्हणाले गुरुना दा आजपर्यंत आपण आत्मसात केलेलं आत्मज्ञानाच तत्वज्ञान समाजाला सांगितलं त्याचा प्रचार प्रसार केला संतांच्या मनातही ते रुजविण्याचा प्रयत्न केला आपणच ते तत्वज्ञान आचरणात आणलं आपणच आपल्या तत्वज्ञानाशी बेमानाने वागले असं होईल का म्हणून चिरस्वरूपाची संजीवन समाधी घ्यावी असं मनोमन वाटत आहे ज्ञान देवा तुझ्या या निर्णयाच्या आड कसा येऊ पण ज्या संतांना तू आधार वाटतोस त्यांना पटवून आवश्यक आहे सोपान मुक्ताई अधिक समजून सांगणं हे बी आवश्यक आहे निवृत्तीनाथांची संमती मिळाल्यावर आनंदानं चरणांवर मस्तक ठेवून आशीर्वाद मागितला निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना मिठी मारली सोपान मुक्ताला ज्ञानदेवांच्या संजीवन समाधीचा निर्णय सांगितला निवृत्तीनाथांना भड़ दोघांनीही आक्रोश केला दादा आता आम्हाला सोडून जाणार असे म्हटल्यावर मुक्ताईचा धीरच खचला कार्तिक वारीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच वद्य एकादशीला निवृत्तीनाथांनी सर्व संत मंडळींना आनंदीत एकत्र बोलावून ज्ञानदेवाचा हा संकल्प सांगितल्यावर सगळे संत हडबडून गेले ज्ञानदेवांनी नामदेवाला हा निर्णय आधीच सांगितला पण व्यर्थ गेलं नामदेव गोरोबा चोखोबा सेना बंका सावता जनाबाई ही संत मंडळी आळंदीच्या सिद्ध बेटावर उतरल्याची बातमी गावात समजताच सगळं गाव वाळवंटात लोट लोटला होता संत मंडळी अभंग कीर्तनात दंग होती झोपडी भोवतालच वातावरण हरिनामाच्या गजराने भरून गेलं होत समाधी स्थानाची तयारी तीन चार दिवस आधीच झाली होती सिद्ध बेटावरील सिद्धेश्वर मंदिराजवळ असलेल्या पुरातन गुहेत ज्ञानदेव समाधी घेणार होते ही गुहा आतून स्वच्छ करून घेतली होती आतली भिंतांड शेनामातीने लेपून सारवून घेतली होती समाधीच्या बैठकीची जागा सपाट केली होती कार्तिक द्वादशीच्या संध्याकाळी ज्ञानेश्वर माऊली संत कीर्तन करणार होते त्यानंतर ते संपूर्ण मौन होते त्यांचे अखेरचे शब्द ऐकण्यासाठी वारकऱ्यांचा मेळा वाळवंटात लोटला होता ज्ञानदेवांनी कीर्तनाला सुरुवात केली संत सज्जन हो मी आपला निरोप घेण्यासाठी बोलणार आहे आता मी स्वरूपात विलीन झालो आहे आपल्या पुढे मी नाम मात्र उरलो आहे मीच भक्त मीच देव होऊन बसलो आहे आता मी निघाव म्हणतो आपल्या आशीर्वादाना आम्हा शुद्ध स्वरूपातला आनंद निरंतर मिळत राहील आपणा सर्वांना माझा अखेरचा नमस्कार एवढं बोलून ज्ञानदेव उठून आपल्या झोपडीकडे निघून गेले नंतर नामदेवांनी ज्ञानेश्वर चिरंतर आनंद वाटावा म्हणून वाळवंटात विठोबाचा गजर घालण्याची विनंती केली विठ्ठलाच्या ज्ञानदेवाच्या जय जयकाराच्या गजरात द्वादशीची रात्र हरिनाम स कीर्तनात संपली कार्तिक वद्य त्रयोदशीला ज्ञानदेवांनी भावंडांनी इंद्रायणीत पवित्र स्नान केलं ज्ञानदेव आता कोणाशीही बोलत नव्हते नामदेव सकाळीच समाधी स्थान पाहण्यासाठी गेले होते त्यांनी आज जाऊन साऱ्या गोष्टी नजरेखाली घातल्या ज्ञानदेवांचे आसन तुळशी बेल दुर्वा दर्भ आणि फुले अंथरून सिद्ध केले होते समाधी स्थळावर वारकऱ्यांची भजन टाळ मृदुंगाच्या गजरात सुरू होते समाधी स्थानाकडे निघताना संत जनाबाईंनी ज्ञानदेवांना पंचारतीने ओवाळलं त्यांना मांड्यांचा एक घास भरविला त्यांना ओवाळलं नंतर मुक्ताईन ज्ञानदेवास गंधाक्षदा लावल्या मांड्यांचे अखेरचे दोन घास भरून त्यांना भरल्या डोळ्यांनी पंचारतीनं ओवाळलं आणि त्यांना मिठी मारून हंबरडा फोडला ज्ञानदेवांनी मुक्ताईच्या पाठीवरून शेवटचा प्रेमाचा हात फिरवला सोपान काकांनाही स्वतःला सावरलं ज्ञानेश्वर माऊलींना अखेरचा निरोप जमलेल्या लोकांनी ज्ञानेश्वर महाराजांचा जय जय कार केला टाळमृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामाचा गजर सुरू झाला ज्ञानदेव समाधीस्थ स्थानाकडे चालू लागले त्यांच्या एका बाजूला निवृत्तीनाथ तर दुसऱ्या बाजूला संत नामदेव चालत होते वाटेत लोक ज्ञानदेवाच्या पाया पडत होते काही जण तर दुरूनच हात जोडून त्यांना नमस्कार घालत होते अखेर समाधी स्थानापाशी आले सच्चिदानंद बाबांनी ज्ञानदेवांची मनोभावे पूजा केली ज्ञानदेवाने स्थानाला तीन प्रदक्षिणा घातल्या अजान वृक्षाला प्रेमानं कुरवाळलं संतांच्या चरणाला स्पर्श केलं लोकांची नमस्कारासाठी झुंबड उडाली निवृत्तीनाथांनी प्रार्थना केली आता विश्वास द्यावे पसाय दान हे ज्ञानदेवांनी जनतेला शेवटचा नमस्कार केला निवृत्तीनाथ व नामदेवांनी ज्ञानदेवाचे हात धरून समाधी स्थानात प्रवेश केला बसण्यासाठी शुभ वस्त्र अंथरले होते तुळशी बेल फुले यांची शय्या तयार होती इच्छेनुसार त्यांनी स्वस्ते लिहिलेली ज्ञानेश्वरी अगदी पहिली प्रत त्यांच्या आसनासमोर ठेवण्यात आली होती निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना हळुवारपणे त्या आसनावर बसवले नामदेवांनी त्यांना पंढरीचा बुक्का लावला समाधीसाठी ज्ञानदेवांनी प्रद्मासन घातले आणि डोळे मिटून हात जोडले दीर्घ स्वरात ओमचे उच्चारण केले नाथानी हुंदके देत जड अंतकरणाने समाधीच्या द्वाराजवळ शिळा लावली द्वार कायमच बंद झालं निवृत्ती सोपान मुक्ताईन हंबरडा फोडला कार्तिक वद्य त्रयोदशीला हा ज्ञान सूर्य मावळला समाधी साधन संजीवन नाम शांती दया सम सर्वाभूती शांतीची पै शांती निवृत्ती उतारू हरिनाम उच्चारू दिधला तेने शमदम कळ विज्ञान सज्ञान परतून अज्ञान ये घरा देवा सिद्धी साधन अमिट भक्ती मार्गनी हरिपंथी अशा पद्धतीने आपल्या ज्ञानाचा सूर्य मावळला अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराजांबद्दल जेवढी माहिती होती त्यातली माहिती देण्याचा मी प्रयत्न केला त्यांच्याकडे तर ज्ञानाचा भंडारच होता पण त्यांच्यापासून आपल्याला खूप काही शिकायला मिळालं असं मला वाटतं तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रमैत्रिणींना नातेवाईकांना शेअर करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद